नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण चर्चा करणार आहोत tu hi re majha mitwa या मालिकेबद्दल. गेल्या काही दिवसापासून या मालिकेने बऱ्याच रसिक प्रेक्षकांच्या मनात जागा मिळवलेली आहे. अर्णव ईश्वरीची जोडीसुद्धा रसिकांना खूप आवडतीये. त्यांच्यातला रोमांस, कधी भांडण, त्यांच्या लाईफमधला सक्सेस ह्यामुळे ह्या मालिकेला सध्या तरी खूप प्रसिद्धी मिळालेली आहे. पण तुम्हाला सुद्धा कुठेतरी वाटते का ही मालिका आता एका जागी थांबल्यागत वाटते, पुढंच जात नाही आहे? ईश्वरीचा इनोसन्स, अर्णवचा स्मार्टनेस आणि राकेशचा राक्षसीपणा याभोवतीच ही मालिका आता फिरते असं वाटतंय. दुसऱ्या कॅरेक्टरना ह्या मालिकेत आता जास्त जागाच नाही आहे. नम्रता, ईश्वरीची आई ह्यांना वाटेल तेव्हा मध्ये आणतात आणि आता तर पहा अर्णवची आजी ते तर तिसऱ्यांदा चेंज केली. खरं तर एखाद्या कॅरेक्टरला प्रेक्षकांच्या मनामध्ये जागा मिळवण्यासाठी कित्येक दिवस जातात, त्यामध्ये हे पात्र लोकांच्या मनात रुजतंय ना रुजतंय तोपर्यंत ते चेंज केले जाते. खरं तर tu hi re majha mitwa मालिकेच्या सर्व टीमने आत्तापर्यंत खूप कष्ट केलेले आहे या मालिकेला या उंचीपर्यंत पोहोचवण्यासाठी. पण खरं तर आता स्टोरी कुठेतरी पुढं गेली पाहिजे, नाहीतर दररोज ते राकेशचे चाळे आणि त्यावर ह्या दोघांची मात आणि ह्या दोघांची प्रेमाची कबुली. ईश्वरी प्रेमाची कबुली देते का अर्णव देतोय? खरं तर तुम्हाला पण वाटतं ना स्टोरी आता पुढं गेली पाहिजे. त्या मामीचा बॉक्स सापडता सापडता, त्या मामीचा फोटो सापडता सापडता 2-3 वेळा ईश्वरीच्या आईचा व अर्णवच्या वडिलांचा राज समोरासमोर येता येता हुकला. जर ते ओपन झालं असतं तर काहीतरी स्टोरी पुढे गेली असती. खरं तर तुम्हा सर्वांना पण वाटतं ना स्टोरी थोडीशी पुढे जाऊन अर्णव ईश्वरीचं थोडंसं रोमॅन्टिक लाईफ त्यांनी दाखवलं पाहिजे. लगेचच ते अर्णवच्या वडिलाचं आणि ईश्वरीच्या आईचं जे प्रकरण आहे ते ह्या सर्वांच्या डोळ्यापुढं आलं नाही पाहिजे आणि जरी आलं तरी त्यामध्ये मामीच दोषी ठरली पाहिजे. खरं तर दिग्दर्शक, निर्माता व tu hi re majha mitwaच्या पूर्ण टीमला आपली रिक्वेस्ट आहे की त्यांनी स्टोरी थोडीशी पुढे सरकवली पाहिजे. आकाश आणि नम्रताची सुद्धा लव्ह स्टोरी त्यांनी थोडीफार दाखवली पाहिजे, तरच या मालिकेने जे प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलेले आहे ते टिकून राहील. तर तुम्ही सुद्धा tu hi re majha mitwaच्या टीमला अजून काही सुचवू शकत असाल तर नक्की कमेंटमध्ये मला कळवा आणि या मालिकेला आपला अजूनसुद्धा इथून पुढे भरभरून प्रतिसाद राहील याची मी इच्छा करते. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.